अचूक मापासह टुम्म फुगणारी, तव्यावर मुळीच न चिटकणारी, मुळीच न फुटणारी तिळगुळाची पुरणपोळी आज आपण बनवूया. तिळगुळाचं पुरण सारण कसं तयार करायचं ते अगदी खास टिप्स वापरून अचूक मापासह बघणार आहोत. यासाठी सर्वात प्रथम आपण तिळगुळाचं पुरण तयार करून घेऊया. यामध्ये मी 1 वाटी शेंगदाणे, 1 वाटी तीळ आणि 1 वाटी खोबरं घेतलं आहे. जेही येथे मी साहित्य मोजलं आहे ते सेम वाटीने मोजलं आहे. समान मापामध्ये आपण हे शेंगदाणे, तीळ आणि खोबरे घेतलेले आहे. शेंगदाणे खमंग लालसर असे भाजून घ्यायचे आहे. हे भाजून थंड करून यांची साल काढून घ्यायची आहे. यानंतर तीळ देखील 2 ते 3 मिनिटांसाठी खमंग असे भाजून घेऊया. हलकीशी तीळ फुटायला लागली की ती साईडला काढून घेऊया. तीळ खूप जास्त भाजल्या गेल्यामुळे ते कडू लागतात, म्हणून येथे हलकेसे तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ भाजून झाले की आपण येथे सुकं खोबरं देखील भाजून घेणार आहोत. येथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. तुम्ही सुकं खोबरं किसून घेतलं तरी देखील चालेल. शेंगदाणे, खोबरे आणि तीळ या तिघांच्या मिश्रणामुळे या पोळीला छान अशी चव येते. मंद गॅसवर हलकासा रंग बदलेपर्यंत हे डेसिकेटेड कोकोनट देखील आपलं भाजून झालेलं आहे, तेही आपण थंड करून घेऊया. संपूर्ण साहित्य थंड झाल्यावरच ते आपण मिक्सरमध्ये जाडसर असं दळणार आहोत. येथे शेंगदाणे संपूर्ण थंड झाले आहे, त्याची साल काढून घेतली आहे. मिक्सरमध्ये 30 ते 40 सेकंदासाठी मिक्सर चालू बंद करून या पद्धतीने जाडसर असा हा शेंगदाण्याचा कूट आपण काढून घेतला आहे. यामध्येच आता आपण तीळ देखील जाडसर असे दळून घेणार आहोत. तीळ देखील व्यवस्थित दळून झाले की त्यामध्ये भाजून घेतलेले डेसिकेटेड कोकोनट तेही व्यवस्थित जाडसर असे दळून घ्यायचे आहे. दळताना मात्र मिक्सर चालू बंद करूनच दळून घ्यायचं आहे, म्हणजेच शेंगदाणे, तीळ आणि खोबरे यांना तेल सुटणार नाही आणि हे जे मिश्रण आहे ते चिकट होणार नाही. ज्या वाटीने आपण साहित्य मोजलं होतं त्याच वाटीने अर्धे गूळ घ्यायचे आहे. येथे आपण सर्व साहित्य 3 वाटी घेतलं होतं, म्हणून गूळ आपण 1.5 वाटी घेतलेला आहे. गूळ चिरून घ्यायचा आहे. या गुळामध्ये आपण छोट्या चमच्याने 4 ते 5 चमचे पाणी घातलं आहे. येथे आपल्याला पाक वगैरे न तयार करता गूळ वितळले आणि त्याला एक उकळी आली की लगेचच गॅस बंद करणार आहोत. येथे मी सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जेही गूळ उपलब्ध असेल ते वापरलं तरीही चालेल. गूळ येथे चिरून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा पाक लगेचच तयार होतो. यामधील संपूर्ण गाठी मोडल्या आणि याला एक उकळी आली की आपण गॅस लगेचच बंद करणार आहोत.
येथे प्रमाण मात्र मात्र अचूक घ्यायचं आहे. कोरडे जे साहित्य आहे ते 3 वाटी होतं, म्हणून आपण गूळ निम्मे म्हणजेच 1.5 वाटी घेतलेला आहे. गुळातील संपूर्ण गाठी मोडून गुळाच्या पाकाला एक उकळी आली होती तेव्हा मी गॅस बंद करून दळून घेतलेले शेंगदाणे, खोबरे आणि तिळाचं जे मिश्रण आहे ते यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. सुरुवातीला जरी हे मिश्रण पातळ दिसत असेल तरी जसं जसं हे थंड होईल तसं तसं ते घट्ट होत जातं. यामध्ये आता या स्टेजला आपण विलायची आणि जायफळ घालूया. विलायची आणि जायफळमुळे या पुरणाला छान अशी चव येते. हे मिश्रण आपण संपूर्ण थंड झाल्यावरच याच्या पोळ्या तयार करून घेणार आहोत. जसजसं हे मिश्रण थंड होत आहे तसं तसं ते घट्ट होत आहे. सुरुवातीचं मिश्रण आणि थंड झालेलं मिश्रण यात बरंच फरक आहे. या पद्धतीने घट्टसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. येथे गुळाचा पाक तयार न करता गूळ वितळेल आणि एक उकळी फुटेल इथपर्यंतच आपण गुळाचा पाक शिजू दिलेला होता. या काही खास टिप्स आहे, या लक्षात घेतल्या की अगदी परफेक्ट असं हे तीळ आणि गुळाचं जे पुरण आहे ते तयार होतं. येथे मी तूप लावून घेतलेल्या डब्यामध्ये पुरण ठेवणार आहे. हाताने अगदी सहज दाबता येईल इतकं मौसूद हे पुरण तयार झालेलं आहे. याला मी वरती तुपाचा हात न लावता तसंच दाबून घेतलेलं आहे. तीळ, शेंगदाणे आणि खोबऱ्यातील जे तेल आहे ते आपोआप सुटतं. बघू शकता किती तेलकट हे सारण दिसत आहे. यातील जे तेल आहे ते आपोआप बाहेर येतं. यानंतर आता आपण याची पोळी लाटून घेऊया. पोळी लाटण्यासाठी मी गव्हाचं मौसूद असं पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना ते छान मौसूद असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये मळताना तेलाचा वापर करायचा आहे. तेलाचा वापर केला की ही पोळी फुटत नाही आणि छान असा लवचिकपणा या पिठाला येतो. पोळीसाठी उंडा घेऊन त्याला या पद्धतीने हलकंसं आपण लाटून घेतलेलं आहे. लाटताना ज्या बाहेरच्या कडा आहे त्या थोड्या बारीक ठेवायच्या आहे, म्हणजे जेव्हाही आपण याचा उंडा तयार करू तेव्हा कडा एकत्र येतील आणि तिथे जाड भाग होणार नाही. जेवढं आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्यापेक्षा अगदी थोडंसं कमी हे तिळगुळाचं जे पुरण आहे ते घेतलं आहे.
त्याचा उंडा करून त्याची छोटीशी पापडी करून आपण पिठाच्या उंड्यामध्ये या पद्धतीने भरून घेतली आहे. ही पोळी लाटताना एक विशेष काळजी घ्यायची आहे. पोळी लाटताना बेलण्याने दाब आतील बाजूस द्यायचा आहे, म्हणजे तिळगुळाचं जे हे पुरण आहे, सारण आहे ते अगदी काठांपर्यंत पोहोचतं. तुम्ही ही पोळी कशीही लाटली तरी ती मुळीच फुटणार नाही, कारण की आपलं तिळगुळाचं जे पुरण सारण आहे ते अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. येथे मी लाटताना पोळीच्या मध्यभागी जास्त दाब देऊन ही पुरण व्यवस्थित काठांपर्यंत पोहोचेल या पद्धतीने लाटून घेतलेलं आहे. बघू शकता पोळीतील सारण स्पष्टपणे दिसत आहे. या पद्धतीने काठांपर्यंत हे सारण व्यवस्थित पोहोचलेलं आहे. यानंतर तवा गरम झाला की त्यावर आपण ही पोळी शेकून घेणार आहोत. पोळी शेकताना तेल किंवा तूप तुम्हाला जेही आवडत असेल ते टाकून त्याची एक बाजू उलटून घ्यायची आहे. सुरुवातीला पोळी उलटताना हातानेच उलटायची आहे. छान टुम्म फुगणारी काठांपर्यंत संपूर्ण सारण पोचलेली ही पोळी खायला अतिशय चविष्ट लागते, बनवायला अगदीच सोपी आहे. या पद्धतीचं तुम्ही तिळगुळाचं सारण तयार केलं तर तुमची तिळगुळाची पोळी मुळीच फुटणार नाही, चिकट होणार नाही. छान खुसखुशीत खमंग बनवायला अगदी सोपी ही पोळी तयार होते. मकर संक्रांत विशेष ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पोळी आपण मध्यम गॅसवर भाजून घ्यायची आहे. भाजताना याच्या ज्या कडा आहे त्या दाबून भाजून घ्यायच्या आहे, कारण की पोळी फुगल्यानंतर आतील बाजूस व्यवस्थित भाजल्या जाते, पण कडा कच्च्या राहतात, म्हणून कडा ज्या आहेत त्या दाबून व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहे. प्रत्येक पोळी छान टुम्म फुगेल, काठांपर्यंत संपूर्ण सारण जाईल या पद्धतीच्या या तिळगुळ पोळ्या तयार करता येतात.
छान गरमागरम अशी ही आपली तिळगुळ पोळी तयार आहे. येथे आपण ही पोळी कट करून बघूया. सारण अगदी काठोकाठ आहे. या पद्धतीची ही खमंग तिळगुळ पोळी तयार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.